आज आपण पौष्टिक असे मूग डाळीचे लाडू करणार आहोत, एकदम रवरवीत आणि घशाला न चिकटणारे. मी इथे तुम्हाला पाव किलोच्या प्रमाणामध्ये लाडू करून दाखवणार आहे, पण तुम्हाला जर घरगुती ऑर्डर घ्यायची असेल किंवा तुम्हाला जास्त प्रमाणात बनवायचे असतील तर तसेच प्रमाण तुम्ही डबल टिबल घेऊन बनवायचे. 101% खात्री देते की लाडू तुमचे कधीच बिघडणार नाहीत, नक्कीच चांगले होतील. आता सगळ्यांना तुपाचं प्रमाण कमी लागतं, गोडाचं प्रमाण कमी लागतं, हे लक्षात घेऊन प्रमाण करून हे लाडू बनवलेले आहेत, तर नक्की एकदा तुम्ही करून बघा. आणि आपले आजचे लाडू आहेत ना तर तेवणारे पण नाही आहेत. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
वजनी प्रमाण बोललात तर पाव किलो आहे आणि कपाच्या मापाने बोललात ना तर 1 कप फुल भरून आहे. असा कप भरलात ना तर ती 1.25 कप डाळ आहे. ही मूगडाळ आहे ना तुम्ही धुवून पण घेऊ शकता, पण मी असा ओला कपडा केलेला आहे आणि त्या ओल्या कपड्याने मी तिला पुसून घेतलेली आहे. चांगला असा ओलसर करायचा आणि डाळ पुसून घ्यायची आणि पंख्याखाली एक तासभर अशी आपल्याला सुकवून घ्यायची आहे. तीही सुकवून घेतलेली पाव किलो डाळ आहे. गॅस बारीक करायचा आणि हिला खरपूस अशी आपल्याला भाजून घ्यायची आहे. डाळ आपल्याला सतत मिक्स करत भाजून घ्यायची आहे. तुम्ही जर अशी सतत मिक्स केली नाहीत ना तर खालून ती करपणार आणि वरती अशी कच्चीच राहणार. डाळ जर तुमची करपली तर तुमच्या लाडूचा कलर आहे ना तो पण बदली होणार, म्हणून डाळ आपल्याला करपवायची नाहीये, पण चांगली खरपूस अशी भाजून घ्यायची आहे. डाळ खरपूस भाजायची आहे पण तिचा रंग बदलायचा नाही. डाळ भाजत आली ना की डाळीला मस्त सुवास सुटतो आणि त्याचा हलकासा रंग पण बदली होतो. बारीक गॅस करून डाळ आहे ना ती मी 20 मिनिटं भाजून घेतलेली आहे. मस्त असा सुवास पण सुटलेला आहे आणि डाळ भाजत आली ना की हाताला अशी हलकी पण लागते. सुरुवातीपासून आत्तापर्यंत गॅस आहे ना माझा बारीकच होता, मोठा करायचा नाहीये. गॅस बंद करायचा आणि डाळ काढून तरी घ्यायची, नाहीतर अशी थोडा वेळ मिक्स करायची, नाहीतर खालून ना ती करपणार, कारण कढई गरमच असते. आणि पूर्ण थंड करायची ना, हिला मिक्सरला बारीक अशी दळून घ्यायची.
डाळ चांगली भाजली ना की पीठ आपल्याला जास्त भाजावं लागत नाही, म्हणून डाळ चांगली भाजून घ्यायची.
आपण मिक्सरला दळलेले हे पीठ आहे. तुम्हाला वाटलं की थोडं जाडसर आहे म्हणून तर चाळणीने चाळून घ्यायचं. इथे मी पाव कप तूप घेतलेलं आहे, म्हणजे 50 ml तूप घेतलेलं आहे. इथे मी कढई गरम करायला ठेवलेली आहे. आपण हे पाव कप म्हणजे 50 ml तूप घेतलेलं आहे ना, त्यातलं आपण थोडं तूप घालायचं आहे. तुपाचं परफेक्ट प्रमाण असं मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. त्याच्यामध्ये हे मूग डाळीचं पीठ घालायचं आणि आपल्याला खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. गॅस एकदम बारीक ठेवायचा. तूप आपल्याला एकसाथ घालायचं नाही आहे, जसं लागेल ना तसं घालायचं थोडं थोडं, म्हणजे आपल्याला तुपाचा अंदाज मिळतो. आपल्याला सतत मिक्स करायचं आहे आणि गॅस एकदम बारीक ठेवायचा आहे. जर तुमचं हे पीठ आहे ना ते चांगलं भाजलं नाही ना तर लाडू आहेत ना ते असे कच्चट कच्चट लागतील, टेस्टी लागणार नाहीत. म्हणून पीठ चांगलं भाजून घ्यायचं आहे एकदम मंद आचेवर, आणि जसं लागेल ना तसं आपण याच्यामध्ये तूप घालायचं आहे.
पीठ भाजत आलं ना की त्याला मस्त असा सुवास सुटतो, हळूहळू सुवास सुटायला लागलेला आहे. त्याच्यामध्ये हे मी सर्व तूप घातलेलं आहे. तूप जर तुम्ही कपाच्या मापाने घेतलं आणि घट्ट घेतलं तर तुमचं प्रमाण चुकणार आहे, पण वजनी प्रमाण जर तुम्ही पातळ किंवा घट्ट घेतलं ना तरी ते बरोबर होणार आहे. लागलंच जर 1-2 चमचे तर पुढे तुम्हाला मी सांगणार आहे. आपल्याला अजून पीठ थोडं भाजून घ्यायचं आहे. अर्धा टेबलस्पून असं तूप घातलेलं आहे. आपलं तुपाचं प्रमाण आहे ना ते बरोबर झालेलं आहे. मस्त असा पिठाला पण सुवास सुटलेला आहे चांगला. दाबून दाबून ना मिक्स करून भाजून घ्यायचं, म्हणजे कुठे गुठली राहिली असेल किंवा कुठे पीठ कच्चं राहिलं असेल तर चांगलं ते भाजल्या जातं. आणि जसं तुमचं पीठ भाजत जाईल ना तसं ते पातळ होत जातं. आपलं चांगलं भाजून झालेलं आहे, त्याला काढून घ्यायचं. असं गरम कढईमध्येच ठेवायचं नाहीये. गरम कढईमध्येच ठेवलं ना तर खालून ते करपून जाणार मग. आणि जर तुम्हाला गरम कढईमध्येच ठेवायचं असेल तर थोडा वेळ त्याला मिक्स करत राहायचं. बघू शकता कसं भाजलं आहे ते, मस्त असा सुवास सुटलेला आहे. पीठ ना एकदम बारीक दळायचं नाही, तुम्हाला पाहिजे तर तुम्ही बारीक दळू शकता, पण मी थोडंसं असं जरासं जाडसरच ठेवलेलं आहे. मिक्सरमध्ये थोडं जाडसरच येतं. तुम्ही जर ह्याच्या आधी कधी मूगडाळीचे लाडू केले नसेल ना तर नक्की करून बघा. पाहिजे तर असे थोडे करून बघा पाव किलोचे, आवडले तर परत करायचे. जास्त प्रमाणात डाळ असेल ना ती धुवायची आणि चक्कीतून दळून आणायची. पीठ आहे ते थंड झालेलं आहे, थोडं साधारण कोमट असं करायचं, जास्त थंड करायचं नाही आणि गरम पण घ्यायचं नाही. त्याच्यामध्ये 100 ग्रॅम साखर घालायची आहे. साखर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता, तुम्हाला जसं गोड पाहिजे ना त्या पद्धतीने. आणि तिला मिक्स करून घ्यायची, चांगली मिक्स करायची, नाही तर एका साईडला साखर लागेल आणि एका साईडला साखर लागणार नाही. गुटली बिटली असं झाली असली ना तर मोडून घ्यायची. साखर ताजी बनवली असेल ना तर अशीच घालायची, नाहीतर मग चाळणीमध्ये घ्यायची आणि घालायची, नाहीतर मग काय होतं हे असे गुटल्या राहतात हे बघा, ह्या मग मोडत बसाव्या लागतात अशा. म्हणून ताजी ताजी साखर घ्यायची, नाहीतर चाळणीने चाळून घ्यायची. डाळ पाव किलो, साखर 100 ग्रॅम आणि तूप 50 ग्रॅम आणि अर्धा चमचा. इथे मी 2 चमचे काजू बदामची पावडर घालते, तुम्हाला पाहिजे तर घालायची, नाही घातलीत ना तरी पण चालेल. अर्धा चमचा वेलची पावडर, याला पण मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला जेवढे लहान मोठे लाडू करायचे असतील ना तेवढं मिश्रण घ्यायचं आहे. आतमध्ये मनुका पण घालू शकता किंवा अशा वरून पण लावू शकता. हे पिस्त्याची पावडर आहे, तुम्ही याच्यामध्ये घातलीत ना तरी पण चालेल.
आणि चांगला घट्ट असा घट्ट मुठी करून याला बांधून घ्यायचं. असं ह्या हातातून त्या हातातून असायला खेळवलं ना गोल असा आकार येतो त्याला. बघू शकता तुम्ही, आपल्या तुपाचं प्रमाण आहे ना ते एकदम बरोबर झालेलं आहे. लाडू आहेत ना जास्त मोठे बांधायचे नाहीत, म्हणजे आपण कोणाला दिलं ते खाईल असं नाही आहे ना, म्हणून छोटे छोटेच बांधायचे. शकता तुम्ही अशा पद्धतीने आपण सर्व लाडू आहेत ते करून घ्यायचे. अशा पद्धतीने आपले लाडू आहेत ते तयार झालेले आहेत. माझे पाव किलोमध्ये 9 लाडू झालेले आहेत.
तुम्हाला जास्त प्रमाणात करायचे असतील तर तुम्ही डबल टिबल प्रमाण घेऊन लाडू बनवू शकता. मूग डाळीचे लाडू खूप पौष्टिक आहेत, खाण्यासाठी पण खूप छान लागतात. नक्की एकदा तुम्ही ह्या दिवाळीला करून बघा. आणि आजचे जर लाडू आवडले तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूला बेलचं बटन आहे तर ऑलला सिलेक्ट करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. तुम्ही माझे व्हिडिओ बघता हे मला माहीत आहे, पण घाई गडबडीमध्ये लाईक करायचं विसरून जाता. तुम्ही लाईक केलं ना तर माझा व्हिडिओ आहे तो जास्त लोकांपर्यंत जातो आणि मला तेवढा सपोर्ट होतो, म्हणून लाईक आणि शेअर करायला विसरू नका. येणाऱ्या दिवाळीच्या तुम्हाला खूप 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 शुभेच्छा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.